शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ नका, परंतु शेतकऱ्यांच्या मालाला भाव द्या, चोपड्यातील शेतकऱ्यांची मागणी. यंदा पावसाने वेळेवर हजेरी लावल्याने चोपडा तालुक्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी वेळेवर पेरण्या पूर्ण केल्या आहेत. सध्या शेतांमध्ये निंदणी, कोळपणी, फवारणी, रासायनिक खतांची फवारणी अशी विविध कामं सुरू असून पिकांची स्थिती समाधानकारक आहे. मात्र पुढील पावसाच्या स्थितीनुसार अंतिम उत्पन्न ठरणार आहे. शेतकरी मनोहर माळी यांनी स्पष्ट मत मांडले की शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ नये, त्याऐवजी शेतीमालाला योग्य भाव मिळाला पाहिजे आणि बी बियाणे, रासायनिक खतांचे दर कमी ठेवावेत. एवढं केलं तरी शेतकरी कर्जमुक्त राहू शकतो. त्यांनी हेही सांगितले की राजकारणी स्वतःच्या फायद्यासाठी घोषणा करतात, पण अंमलबजावणी करत नाहीत. शेतकरी केवळ घोषणांवर नव्हे तर कृतीवर विश्वास ठेवतो. यंदा कडधान्य क्षेत्रामध्ये लक्षणीय वाढ झाल्याचं चित्र दिसून येत आहे. जर पावसाचा पुढील प्रवास अनुकूल राहिला तर यावर्षी शेतकऱ्यांना चांगल्या उत्पन्नाची आशा आहे.
दिले आपण.
मी आता मूंग आहे, माझ्याला सोयाबीन आहे, मका आहे, आपलं कापूस आहे, ऊस आहे. त्याच्यामुळे यंदा लवकर पावसाळा चालू झाला, त्याच्यामुळे पीक आजपर्यंत चांगले आहे, पण त्यापर्यंत आता पुढचे कोणी सांगू शकणार नाही. घोषणा करून घेतात, त्यांच्या पेटी भरायसाठी घोषणा करतात, दुसरं काही करतात नाहीत ते. त्यांच्या त्यांच्या फायदा झाला, आपटला विषय, शेतकरी मग गेला झाला गड्ड्यात.
अधिवेशनामध्ये कुठल्याच कर्जमाफी संदर्भात आवाज उठवला जात नाही आहे.
माझ्या हिशोबात जर काहीच माफ करायला नको पाहिजे, त्याच्यामुळे शेतकरी बी येऊन जातो आहे. यांनी जर माफ करतात ते शेतकरी मातून जातो, त्याच्यामुळे ते काहीच माफ करायला नको पाहिजे मला माझ्या हिशोबाने, तर काही नाही.
भाव फक्त काय मालाला भाव.
भाव फक्त भाव आम्ही ठेवा, नेमन व्यवस्थित ठेवा तुम्ही, सर्व गोष्टी लाईनवर राहिली, पण काही नाही, कोणाला कोणाला घेणं देणं नाही आहे. त्याची पेटी भरली, आपटला विषय.
बरोबर.
हां.